जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही PESA याचिकेसंदर्भात सध्या जे काही भरत्या सध्या बघा अडकल्या आहे PESA याचिकेमुळे, तर त्या संदर्भात ज्या काही न्यायनिवाडा असेल किंवा त्याच्यावरती लवकरात लवकर बघा प्रशासन शासनाने या ठिकाणी मार्ग हा काढला पाहिजे. तर त्या अनुषंगाने आपण जे काही कालच्या दिवसाला महत्त्वाचं जे सोशल मीडियावरती ट्विटर ट्रेंड आणि जे इतर ज्या काही गोष्टी होत्या सोशल मीडियावर, तर त्या सध्या बघा आपण त्या ठिकाणी केलेल्या ह्या ठिकाणी आहे, जेणेकरून जे काही PESA जी याचिका आहे तर त्याच्यावरती सध्या ज्या काही भरत्या रखडलेल्या आहे 17 संवर्ग जवळपास, त्याच्यामध्ये शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती असेल, तशाच ज्या इतर जिल्हा परिषदच्या आरोग्यसेवक किंवा मग त्या ठिकाणी बघा ग्रामसेवक ज्या परीक्षा सध्या बघा होणार आहे, तर त्या संदर्भात त्या ठिकाणी आपण सध्या बघा सोशल मीडियावरती सध्या जो काही पाठपुरावा आहे थोडा विषय त्या ठिकाणी ज्वलंत करण्यासाठी सध्या तरी पाठपुरावा आहे. तर आपल्या सर्वांनी ह्या ठिकाणी बघा बऱ्याच प्रमाणावर जे काही रिट्वीट केले होते बऱ्याचशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सध्या त्या ठिकाणी आपण केलेलं होतं. तर जे काही महत्त्वाचं आपण ह्या ठिकाणी बघा जे काही ट्विटर ट्रेंड जो केलेला होता, तर इथंच न थांबता जर आपल्याला बघा योग्य त्या वेळेला सध्या आपल्या जे काही महत्त्वाच्या भरत्या असेल त्या भरत्या संदर्भात जर आपल्याला आपल्या हाती काही पाडून घ्यायचं असेल तर आताच आपल्याकडे संधी आहे. कारण ज्या काही भरत्या आहेत तर त्या भरत्याच्या संदर्भात इतर ज्या काही ज्या भरत्या आहेत तर त्या संदर्भात बघा योग्य ते प्रयोजन सध्या सुरू झालेलं आहे. तसंच आपल्या जे काही PESA ज्या भरती आहे तर त्या संदर्भात देखील काहीतरी तोडगा या ठिकाणी निघायला पाहिजे. कारण PESA शिक्षक भरती असेल किंवा मग PESA तलाठी भरती असेल किंवा PESA आरोग्य सेवक संदर्भात ज्या काही भरत्या असेल, ग्रामसेवक असेल, त्याच्यावरती बघा खास करून जे ठराविकच ह्या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. तर तसं न करता आपण सर्व एकत्र मिळून सध्या पाठपुरावा करूया, जेणेकरून ज्या पुढील ज्या काही आचारसंहिता सध्या बघा सध्या तरी शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासंदर्भात जे इलेक्शन आहे तर त्या संदर्भात एकूण 3 विभागामध्ये सध्या आचारसंहिता लागलेली आहे. त्यानंतर पुढील ज्या काही आचारसंहिता लागणार आहे तर ते आपल्याला माहितीच आहे की जे काही वर्ष आहे 2000 जे काही 24-25 तर हे संपूर्ण इलेक्शन आणि आचारसंहितेमध्ये सध्या बघा जाणार आहे. तर त्याच्या माध्यमातून सध्या तरी जो काही वेळ मिळाला आहे तर त्या वेळमध्ये सध्या आपल्याला जे काही कामं आहे तर ती ह्या ठिकाणी करून घ्यायची आहे. तर आपण सध्या ट्विटर ट्रेंडवर बघा रोज एक तरी ट्विट ह्या ठिकाणी करा आणि त्याला रिट्वीट म्हणून सध्या विषय जो आहे तो ट्रेंडिंगमध्ये आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे काही प्रशासन स्तरावरती किंवा मंत्रालय स्तरावरती PESA भरती संदर्भात जो विषय असेल तर तो त्या ठिकाणी बघा सध्या त्या ठिकाणी पोचला पाहिजे. तसंच बघा जे काही आपले विविध जे आपल्या मतदारसंघामधील जे सध्या आमदार असेल किंवा नवनियुक्त जे काही खासदार असेल तर त्यांच्यापर्यंत सध्या जे काही निवेदने असेल, पत्र असेल तर ते देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. तर अशाच प्रकारचे जे काही गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे PESA क्षेत्रातील जे उमेदवार आहेत तर त्यांनी बघा या ठिकाणी सध्या एक बातमी सध्या आलेली आहे की PESA उमेदवाराची नियुक्ती या ठिकाणी बघा रखडलेली आहे. तर ही जी न्यूज आहे ती लोकमत न्यूज नेटवर्कमध्ये गडचिरोलीची सध्या आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास आपल्याला माहिती आहे की 17 संवर्गाची सध्या भरती बघा सध्या रखडलेली आहे पेशा क्षेत्रामधली आणि त्या संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी नियुक्तीपत्र पेसा क्षेत्र वगळून नॉन पेसा क्षेत्राच्या उमेदवारांना सध्या बघा देण्यात आलेलं आहे. तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती असेल त्या संदर्भात. तसंच बघा पेसा क्षेत्रातील जे उमेदवार आहे त्यांच्यावर ह्या ठिकाणी अन्याय करणारी ही महत्त्वाची जी बाब आहे ती आपल्याला दिसून येत आहे. त्यासाठी महत्त्वाचं या ठिकाणी बघा पेसा क्षेत्रातील उमेदवारांनी तेथील जे स्थानिक आमदार आहे डॉक्टर देवराव होडी सर यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जिल्हा अधिकाऱ्याकडे बघा मागणी केलेली आहे. तसं जे काही निवेदन आहे, पत्र आहे, तर ते पत्र सध्या बघा दिलेलं आहे. आणि यावर जे काही माहिती देताना जिल्हाधिकारी यांनी जे सांगितलं आहे की ते पेशा क्षेत्रातील उमेदवारांचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे, त्याला स्थगिती असल्याने नियुक्त्या प्रलंबित आहे. तसेच या संदर्भात निर्णय जो आहे तो शासन स्तरावर होणे आवश्यक आहे. याबाबत बघा शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन या ठिकाणी जे आमदार आहे डॉक्टर देवराव होडी यांनी बघा निवड झालेल्या उमेदवारांनी सध्या देण्यात आलं आहे. तर आपापल्या स्तरावरनं आपण ज्या जिल्ह्यात सध्या बघा स्थानिक आहात तर त्या स्थानिक जिल्ह्यातील जे आमदार असेल आपले पेसा क्षेत्रातील किंवा आपल्या मतदारसंघातील, तर त्यांना बघा त्या ठिकाणी आपल्याला निवेदनं द्यायचं आहे, स्वतः त्या ठिकाणी पाठपुरावा करायचा आहे. खासदार असेल तर त्यांच्यामार्फत आपली जी काही मागणी आहे का पेसा ज्या 17 संवर्ग संदर्भात ज्या भरत्या सध्या अडकल्या आहेत तर त्याच्यावरती शासनाने योग्य ती भूमिका घेऊन त्याच्यावरती काहीतरी मार्ग किंवा तोडगा निघायला पाहिजे. तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी आपल्याला जे माननीय जिल्हाधिकारी महोदय असेल, CO असेल, तर त्यांना बघा जे काही पत्रव्यवहार जेवढा करता येईल आपले जे काही आमदार असेल, स्थानिक खासदार असेल तर त्यांच्यामार्फत विविध ज्या काही संघटना असेल आदिवासी भागामधील काम करणाऱ्या तर त्यांच्यामार्फत बघा शासन प्रशासनाकडे पाठपुरावा करणे हा गरजेचा आहे. कारण सध्या आता हीच वेळ आहे, सध्या जी पेसा जे काही भरत्या असेल तर त्या पेसा भरतीवरती योग्य तो मार्ग निघून पुढील ज्या प्रक्रिया असेल तर त्या सुरळीतपणे होण्याकरता सध्या आपल्याला ह्या ठिकाणी स्वतः मैदानावर उतरावं पडेल आणि हे अशा प्रकारचे जे काही निवेदन असेल तर ते आपल्याला द्यायला पडेल. तर हे महत्त्वाचं सध्या निवेदन जिल्हा परिषद गडचिरोली संदर्भात या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. आणि गडचिरोलीचे जे काही उमेदवार होते तर त्यांनी बघा जे काही जिल्हाधिकारी आहे तर ह्यांना सध्या निवेदन या ठिकाणी देण्यात आलं आहे. जे काही तेथील स्थानिक आमदार आहे होडी सर तर त्यांच्यामार्फत, तर ह्याच्यावरती असे आपण जे काही पाठपुरावा आहे तर ते आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सध्या बघा तुम्ही राहत असाल तेथील स्थानिक क्षेत्रा जे काही पेसा क्षेत्रातील आमदार खासदार असेल तर त्यांच्यामार्फत सध्या निवेदनं सध्या जाऊ द्या, जेणेकरून योग्य तो काही प्रशासनाकडे जो पेसा संदर्भात मुद्दा त्या ठिकाणी बघा जायला पाहिजे आणि योग्य तो पुढील जी कार्यवाही आहे ती ह्या ठिकाणी बघा आपल्याला होताना नक्कीच दिसून येईल. कारण प्रत्येक विभाग सध्या पाठपुरावा करताना दिसून येत आहे, ज्याच्या त्याच्या विभागावाईज जे काही पत्र आहे तर ते इश्यू होताना दिसून आहे. तर अशाच पद्धतीने पेसा क्षेत्रातील ज्या भरत्या रखडलेल्या आहे, जिल्हा परिषद असो किंवा मग शिक्षक भरती असो, तर त्यांना योग्य तो पाठपुरावा जर केला तर त्या संदर्भात काहीतरी बघा योग्य तो न्यायनिवाडा सध्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर सर्व सकारात्मक होऊन सध्या पाठपुरावा करत राहा, हेच एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगायचं आहे. तर हे एक महत्त्वाचं सध्या गडचिरोली जिल्हा परिषदने सध्या पाठपुरावा करण्यासंदर्भात महत्त्वाचं पत्र त्यांच्या स्थानिक आमदाराच्या वतीने सध्या बघा देण्यात आलेलं आहे. तर असेच पत्र जर गेले प्रत्येक जिल्हा परिषदमधून तर पुढे बघा योग्य तो ह्याच्यावरती तोडगा काहीतरी या ठिकाणी निघू शकतो. तर अशी एक ही महत्त्वाची सध्या इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक करू शकता. जास्तीत जास्त PESA उमेदवारापर्यंत बघा ही जी व्हिडिओ असेल तो शेअर करा आणि योग्य तो सोशल मीडिया असेल किंवा मग निवेदने असेल ह्यांच्या माध्यमातून योग्य तो प्रयत्न आपण ह्या ठिकाणी करूया. तर अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी लेटेस्ट जे असेल ते तुम्हाला मिळत जाईल. तर आशा करूया तुम्हाला समजलं असेल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.